राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
saneguruji विद्यालयात शिक्षक व्यक्तिमत्त्व विकास कार्यशाळेचे आयोजन. सहयोग प्रतिष्ठान पोलादपूर नेहमीच विद्यार्थी, शिक्षक, खेळाडू, शेतकरी व नागरिकांसाठी निरनिराळे कार्यक्रम आयोजित करत असते. यावर्षी विद्यालय सुरू होण्यापूर्वीच शिक्षक व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा संस्थेमार्फत 7 जून ते 10 जूनपर्यंत आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे उद्घाटन सहयोगचे कार्याध्यक्ष रमेश चव्हाण आणि विश्वस्त सुरेंद्र जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विश्वस्त सुखदेव मोरे, लीलाजी शेडगे, मुख्याध्यापिका माधवी देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यशाळेत अंजली खैरकर, रमेश चव्हाण, सुभाष ढाणे, सचिन दरेकर, विठोबा रेणुसे सर, PS More, Dnyaneshwar Utekar या तज्ज्ञांकडून विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. ही कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी संस्थेचे विश्वस्त सुखदेव मोरे आणि मुख्याध्यापिका माधवी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली प्रल्हाद चिविलकर, लीलाजी शेडगे यांच्या सहकार्याने सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक मेहनत घेतली. शिक्षकांनी व मान्यवरांनी कार्यशाळेला केलेल्या उत्तम व नीटनेटक्या आयोजनाबद्दल साने गुरुजी विद्यालयाचे कौतुक केले. संस्थेचे अध्यक्ष भालचंद्र मुणगेकर, उपाध्यक्ष विनायक चित्रे, कार्यवाहक the. V. Kathale व सर्व विश्वस्तांनी आयोजक समितीचे विशेष कौतुक केले.